हृदयाची कुटिलता मला सोडून जाई. मी वाईटाशी परिचय ठेवणार नाही. मी वाईटाशी परिचय ठेवणार नाही. दया व न्याय या विषयी मी गाणे गाईन. दया व न्याय या विषयी मी गाणे गाईन. हे परमेश्वरा, मी तुझी स्तोत्रे गाईन.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून लूककृत शुभवर्तमानाच्या अध्याय सतरा व वचन बारा आणि तेरामध्ये आम्ही असे वाचतो. आणि तो एका गावात जात असता कुष्ठरोग असलेले दहा पुरुष त्याला भेटावयास आले. ते दूर उभे राहून मोठमोठ्याने ओरडून म्हणाले, अहो येशू गुरुजी, आम्हावर दया करा. का ते कुष्ठरोगी प्रभू येशू ख्रिस्ताला म्हणाले, आमच्यावर दया करा? कारण प्रभू येशू ख्रिस्त हा दया करणारा आहे. जरी आम्हाला कुष्ठरोग नसला तरी पवित्र शास्त्र सांगते की प्रत्येक मानव पापी आहे व त्याला प्रभू येशू ख्रिस्ताच्या दयेची गरज आहे. प्रभू येशू ख्रिस्ताने प्रत्येक मानवाच्या पापासाठी स्वतःचा प्राण दिला व रक्त वाहू दिले. म्हणूनच त्यालाच पाप क्षमा करण्याचा अधिकार आहे. त्याने सर्व मानवजातीच्या पापाला स्वतःवर घेतले व मरण सहन केले. देवाने त्याला तिसरे दिवशी मरणातून उठविले आहे आणि तोच प्रभू व दया करणारा ठरला आहे. आणि जो कोणी स्वतःच्या पापाची कबुली देऊन विश्वास ठेवील की प्रभू येशू ख्रिस्त माझ्या पापासाठी मरण पावला व देवाने त्याला तिसरे दिवशी मरणातून उठविले व तोच माझा प्रभू आहे, असे जो कोणी स्वीकारील, प्रभू येशू ख्रिस्त त्याच्यावर दया करील व त्याला नरकाग्नीपासून वाचवून सार्वकालिक जीवन देईल. या संधीचा आपण लाभ घेणार नाही काय?
दया व न्याय या विषयी मी गाणे गाईन. हे परमेश्वरा, मी तुझी स्तोत्रे गाईन.